कोई नहीं रे.
कौन दुखी है और कौन सुखी है? जगतातल्या माणसाला भेटाल, शेजाऱ्या पाजाऱ्याला, गावातल्याला, कळंबच्या, केजच्या, परभणीच्या, बीडच्या, धाराशिवच्या कोणालाही भेटाल आणि प्रश्न विचाराल कसं काय, समोरच्याचं उत्तर बरंच म्हणायचं. काय उत्तर? बरंच म्हणायचं. म्हणायचं म्हणून बरं म्हणतो, पण मी आनंदात आहे, मी फार सुखी आहे अशी म्हणणारी फार कमी माणसं आपणाला भेटतील. या जगामध्ये सुखी कोण आहे? प्रत्येक जण दुखी आहे. कुणाला घरात पैशांची अपेक्षा, पैसा नाही म्हणून दुःख आहे. कुणाकडं भरपूर पैसा आहे, संपत्ती भरपूर आहे, पण संतती नाही म्हणून दुःख आहे. कुणाला संपत्ती आणि संतती दोन्ही आहे, पण आरोग्य नाही म्हणून दुःख आहे. कुणाला संतती, संपत्ती, आरोग्य सगळं आहे, पण खाल्लेलं पचत नाही. अशा अनेक कारणांनी माणसं त्रस्त आहे. कुणाला अधिदैविक दुःख आहे, कुणाला अधिभौतिक दुःख आहे, कुणाला आध्यात्मिक दुःख आहे. त्रिविध तापांनी ग्रस्त असलेला मनुष्य जीवनाची वाटचाल करतोय. आत्मदेवाचं जीवन दुःखाने ग्रस्त आहे. का? आत्मदेवाच्या आयुष्यामध्ये संतती नाही. आत्मदेव ब्राह्मण एके दिवशी या भावना अनावर होतात, मोरे सुत क्यों नाही, मला पुत्र का नाही. मायबाप नेहमी लक्षात ठेवा, नकारात्मक ऊर्जा जेव्हा आपल्यामध्ये उत्पन्न होईल, निगेटिव्ह थॉट्स जेव्हा मनामध्ये येतात, तेव्हा चांगल्या माणसांच्या सहवासात जात चला. आजची कथा श्रवण करत असताना तुम्ही सगळं विसरून गेलात तरी चालेल, ईच अँड एव्हरी डे, प्रत्येक दिवशी काही दोन पाच वाक्य सोबत घेऊन जावा. आजच्या कथेतून एवढं वाक्य आपल्या पदरामध्ये अवश्य घेऊन जावा की जेव्हा जेव्हा कधी जिंदगी नकारात्मक विचारांनी ग्रस्त होईल, जेव्हा केव्हा निगेटिव्ह थॉट्स आपल्यामध्ये उत्पन्न होतील, या नकारात्मक विचारांना दूर सारून संत सज्जनांच्या सहवासात जा, आपल्या जीवनामध्ये पुन्हा प्रफुल्लित अवस्था आल्याशिवाय राहणार नाही. आज आत्मदेव ब्राह्मणाला आपल्यावर असलेलं हे दुःख, आपल्यावर असणाऱ्या या निगेटिव्ह विचारांचा पगडा वाढतो आणि आत्मदेवजी आत्महत्या करने के लिए जंगल की ओर चले जाते हैं. बघा, जो सहा शास्त्रांचा जाणकार आहे, ज्याला परमार्थाचं ज्ञान आहे, त्रिकाल संध्या जे नेहमी करतात, असे आत्मदेवजी सुद्धा संसाराच्या या दुःखाने, संसार दुःखमुळे, बरोबर आहे ना भाऊ, ऑपरेशन झालंय त्यांचं डोळ्याचं, संसार दुःखमुळे आपण काकडा म्हणताना तुमच्या मुखातून ऐकलंय, संसार दुःख मूळ चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. वा, दृष्टी देईल निर्मळ, संसार दुःख मूळ चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ, काम क्रोध लोभ शून्य, पाठी लागले उडाळ, कवना मी शरण जावो, दृष्टी देईल निर्मळ. कोण आहे असा मला, कोण आहे असा मला पवित्र आणि निर्मळ दृष्टी देईल? संसार दुःख मूळ आहे, संसार दुःखाचं मूळ आहे. पण नेहमी लक्षात ठेवा मायबाप, आपल्या स्वतःच्या मनावर निगेटिव्ह विचारांना कधी विजय मिळवू देऊ नका. ज्या दिवशी नकारात्मक विचार आपल्यावर विजय मिळवतात त्या दिवशी माणूस नको ते पाऊल, टोकाचं पाऊल उचलल्याशिवाय राहत नाही. एकांत सोडून द्या आणि संतांच्या सहवासात जा. आत्मदेवाने आज वन गाठावं, वनामध्ये जावं. वनात गेले कशाकरिता? वनात जाणं याकरिता झालं, आज मला जिवंत राहायचं नाही, I will suicide, मला आज आत्महत्या करायची आहे. आत्महत्येला प्रवृत्त झाले आत्मदेवजी.
हे जीवन पुन्हा नाही. या जीवनामध्ये मिळालेला एक एक क्षण अमूल्य आहे. मनुष्य शरीरा इतकं अमूल्य शरीर दुसरं नाही. आणि म्हणून आत्महत्येसारखा टोकाचा विचार आयुष्यात कधीही कुणी करायचा नाही. आत्मदेवासारख्या ब्राह्मणाला आज आत्महत्या करण्याची प्रवृत्ती होते. डोंगराच्या टोकावर जावं आणि तिथे आता आपल्या शरीराला झोकून द्यायचं दरीमध्ये, मग जे व्हायचं ते होईल. हे शरीर संपून जाईल की कोल्हे कुत्री याला खातील याची तमा न बाळगता आत्मदेव वनात गेलेले आहे. शेवटचं ध्यान करावं भगवान परमात्म्याचं म्हणून ध्यानस्थ झाले. आणि नेमके तिथून एक संत महात्मे जात होते. संतांनी पाहिलं, अरे कोण गृहस्थ हा वनामध्ये येऊन ध्यानस्थ बसला, काय भाग्यवान आहे हा, काय नशीबवान आहे. अरे याची प्रवृत्ती तर पहा, एरवी संसार सोडायला कोणाला आवडत नाही, पण हा वनात आला आणि प्रभूचं ध्यान करतो आहे. जवळ आले आणि वत्सा माझा आशीर्वाद आहे तुला. अरे किम इच्छामी, काय इच्छा आहे, कोणत्या इच्छेने तू ध्यानस्थ राहिला, प्रभूचं चिंतन करतो, माझा तुला आशीर्वाद आहे. आत्मदेवजी म्हणाले, बाबाजी आप जैसा समझ रहे वैसा नहीं है. बोले क्यों, आप तो ध्यानस्थ थे. हाँ ध्यानस्थ था, जिंदगी का आखिरी ध्यान कर रहा था. क्यों? बोले मोरे सुत नाही, मला मुलबाळ नाही महाराज. बाबा मैं मरने के लिए वन में आया. क्यों? मेरे संसार में सौख्य नहीं संतति का, इसके वास्ते मरने के लिए वन में आया, अब जिंदा रहना नहीं चाहता. बाबाजींनी सांगितलं, दादा तू आनंदी आहे बाबा, तुझ्यासारखा संसार चांगला आहे तुझा संसार. का? अरे तुला कोणी नाही ना, चांगलं आहे का? अरे म्हणे ज्यांना आहेत त्यांची स्थिती विचार म्हणजे लक्षात येईल, ज्यांना मुलं बाळं आहेत त्यांची स्थिती पहा, मग तुझ्या लक्षात येईल की मला मूलबाळ नाही ही चांगली गोष्ट आहे. मायबाप चार चार पुत्र ज्यांना आहेत याच महाराष्ट्रात अशी ही परिस्थिती आहे. एक दोन तीन चार मुलं, पण चार मुलं असताना सुद्धा काही चार चार सुपुत्र असणाऱ्या आई वडिलांना अशा भाग्यवान, भाग्यवान म्हणू की दुर्दैवी म्हणू, दुर्दैवी मुलांनी आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवलं. दादा चार मुलं आहे, पण चार मुलं असून एकही मुलगा आई वडिलांना सांभाळत नाही. दादा, तुझ्यासारखा संसार सुखाचा कुणाचा नाही. अरे मुलं असून नुसता उपयोग नाही, ती मुलं मातृ पितृ भक्त असली पाहिजे, आई वडिलांची सेवा करणारी असली पाहिजे. तुला मुलबाळ नाही तर चांगली गोष्ट आहे. साधूंनी धीर देण्याचा प्रयत्न केला. आत्मदेव सांगतो, बाबाजी आप क्या जानो, मुलांच्या घरामध्ये काय सुख असतं, पुत्र सुखाचा आनंद काय असतो याची कल्पना तुम्हाला येणार नाही. मी आत्मदेव निश्चय करून आलेलो आहे की आता मला जिवंत राहायचं नाही आणि मी स्वतः संपल्याशिवाय राहणार नाही. थोडासा हात पाहिला. साधूंनी सांगितलं, दादा तुला याच जन्मात नाही तर पुढच्या सात जन्मात सुद्धा संततीचं सौख्य मिळणार नाही. आत्मदेवाने साधूंच्या पायावर डोकं ठेवलं आणि सांगितलं, बाबा मी मरायला आलो होतो माझ्या नावाने, पण आता तुमच्या नावाने मरणार म्हणे. नाही का? मला याच जन्माचं माहिती होतं, पण पुढचे सात जन्म तुम्ही सांगितले, आता आपके नाम पे.